परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणंभांडी करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पाचशे रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय.
बघा महिलांनो, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी, समोर आली मोठी अपडेट. तर बघा, लाडकी बहीण योजनेत आता एप्रिलचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की तिसऱ्या किंवा चौथ्या हप्त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. अगोदर रामनवमी तारीख जाहीर करण्यात आलेली होती की या दिवशी तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे मिळू शकते, पण एप्रिलचा हप्ता तुम्हाला का उशिरा मिळतात हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे, बघून घ्या. बघा, एप्रिलचा हप्ता लांबणार. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. आयकर विभागाने अद्याप लाडकी बहीण योजनेत महिलांच्या उत्पन्नाची माहिती दिलेली नाही, त्यामुळे दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अर्जाची तपासणी करण्यास अडचणी येत आहे. त्यामुळे कदाचित एप्रिलचा हप्ता महागणार आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर महिलांना लक्षात ठेवायचं, रामनवमीच्या दिवशी तुम्हाला पैसे मिळणार होते, पण या ठिकाणी सांगितलेलं आहे की महिलांच्या उत्पन्नाची माहिती अजून प्राप्त झालेली नाही आयकर विभागामार्फत, त्यामुळे एप्रिलचा जो हप्ता आहे हा लांबणीवर गेलेला आहे. म्हणजे एप्रिलचा हप्ता तुम्हाला शंभर टक्के मिळेल, पण एप्रिलचा हप्ता यायला उशीर लागणार आहे. तर आपण या ठिकाणी अजितदादा पवारनी काय म्हटलेलं आहे हे पण ऐकलेलं आहे आणि तुमचा एप्रिलचा हप्ता केव्हा मिळणार आहे हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.